Daryapur तालुक्यातील तामसवाडी फाटा गोपाल पाटील अरबट यांच्या वतीने शिवछत्रपती शंकरपटाचे आयोजन करण्यात आले आहे. तर श्रीधर पाटील अरबट, डॉक्टर इक्बाल पठाण, रवींद्र गणोरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन समारंभ संपन्न झाला. यावेळी तामसवाडी पंचक्रोशीतील शेतकरी बांधव, शिवप्रेमी, माजी खासदार आनंद अडसूळ सह पटप्रेमी व विविध क्षेत्रातील दिग्गजांनी आपली उपस्थिती लावली होती. शेतकरी राजाचा हित जोपासणारा सोहळा म्हणून शंकरपट हा ओळखला जातो. स्वतःच्या मुलाप्रमाणे बैलाला जीव लावून प्रथम क्रमांक येण्यासाठी दूरकरी जीव वेशीला टांगतो, तर बैलावर कृतज्ञता व्यक्त सुद्धा केल्या जाते. लाखो रुपयाच्या किमतीचे बहुमोल बैल शंकरपटात धावत असतात. प्रत्येकजण प्रथम क्रमांक येण्यासाठी धावपळ करीत असतो. पटरसिक बांधवांच्या उत्साहाकरिता तामसवाडी येथे भव्य जंगी शंकरपटाचे आयोजन करण्यात आले आहे. या शंकरपटामध्ये महाराष्ट्रातील विविध भागातील नामवंत बैलजोड्या आपले प्रदर्शन करत आहे. विदर्भ केसरी असलेले बैल सुद्धा या पटात उपलब्ध झाले आहेत. लखन, जलवा, बादशाह, रुबाब, राजू एप्पल, रणवीर, अर्जुन, लक्षा, बादल हे ख्यातनाम प्राप्त बैलांची उपस्थिती लावली आहे. तर तामसवाडी येथील पहिल्या दिवशी संभाजीनगर येथील लखन व जलवा या बैलजोडीने सहा सेकंद पंचेचाळीस पॉईंट इतक्या वेळात अंतर कापत पहिल्याच दिवशी खुशखबर पट रसिकांना दिली आहे. गुलालाचा मानकरी कोण होईल हे वेळेवरच ठरणार आहे आणि पारवापाटाचा आनंद घेता येणार आहे. आयोजकांच्या वतीने शांतता अबाधित ठेवून आनंद लुटण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले आहे. गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, दर्यापूर.